सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही प्लास्टिकची जी खाऱ्या पाण्याने खराब झालेली बकेट आहे ती कशी क्लीन करायची. यासोबतच तुम्ही आणखीन प्लास्टिकचे भांडे अशी जे असतात ती क्लीन करू शकता फक्त या एका लिक्विडने, आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर बघा इथे ह्या हार्पिक घेतलं आहे मी आणि ते सर्व बाजूने आता ह्या प्लास्टिकच्या बकेटवर असं टाकून घेणार आहे आणि ताराच्या घासणीने हे सर्व असं व्यवस्थित लावून घ्यायचं सर्व बकेटला. आणि नंतर 5 मिनटं आपण ही बकेट ठेवून देणार आहोत. ह्याने काय होईल, आपल्याला जास्त मेहनत करावी लागणार नाही. लगेच हे जे डाग पडलेले आहे क्षारचे ते लगेच निघायला मदत होते. तर आता हे आपण सर्व बाजूने असं लावून घ्यायचं आहे. इथे ताराच्या घासणीचा वापर करा. तर हे प्लास्टिकचे भांडे जे असतात ते बाथरूममध्ये या बोरच्या पाण्यामुळे लवकर खराब होतात. तर अशा पद्धतीने घासले तर अगदीच क्लीन आणि छान निघतात हे. जास्त आपल्याला मेहनतही नाही करावं लागत आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. हे लिक्विड सर्वांच्या घरी उपलब्ध असतेच. तर इथे बघा मी फक्त लावूनच घेत आहे तर लगेच निघण्यास मदत होत आहे. आणि अगदी ही बकेट आता नव्यासारखी एकदम चकचकीत होणार आहे. तर तुम्हाला हे म्हणजे बघायला मिळणारच आहे. तर हे सर्व बाजूने लावून झाल्याच्या नंतर आता बघा 5 मिनटं मी हे असंच ठेवलं होतं ना, आता घासायला सुरुवात करते. तर इथे बघा एकदम हलक्या हाताने घासत आहे तरीसुद्धा एकदम अशी चकाचक ही बकेट होत आहे. अगदी पहिल्या नव्यासारखी दिसत आहे ही बकेट. अजून थोडंसं आपण याला घासून घेणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे ही. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने प्लास्टिकची भांडी घासून बघा, छान निघतात.
तर आता एक थोडासा हात आपण मारून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आधी कशी दिसत होती ही बकेट आणि आता कशी दिसत आहे. मस्त अशी क्लीन झाली आहे सोप्या पद्धतीने पुन्हा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. आणि हो, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता या थोडंसं आपण हे जे किनार वगैरे असते ती घासून घ्यायची आणि मस्त पाण्याने एकदा धुवून काढायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर पुन्हा भेटू आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये.